आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मेंदूचे मालक व्हा, मनाचे गुलाम नको. डॉक्टर शिवा आयथळ. गंगाखेड येथे एच ए आर सीचा उत्कृष्ट बालवाचक सोहळा उत्साहात संपन्न. त्रेचाळीस उत्कृष्ट बालवाचकांचा सन्मान. फक्त भरमसाठ पुस्तके वाचून फायदा नसून त्याचे आकलन होऊन जीवनात त्याचे उपयोजन होणे आवश्यक आहे. आपण मनाचे गुलाम झाल्यामुळे वाईट सवयी अंगीकारत असतो, त्यामुळे मेंदूचे मालक व्हा, मनाचे गुलाम नको, असा सल्ला डॉक्टर शिवा आयथळ यांनी सन्मान सोहळ्यानिमित्त बालवाचकांना दिला. Homeopathic Academy of Research and Charities H R C तर्फे गंगाखेड येथील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयात उन्हाळ्याची सुट्टी पुस्तकाची गट्टी या उपक्रमातील सहभागी बालवाचकांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून गटशिक्षणाधिकारी नारायण ठुले तर प्रमुख अतिथी म्हणून शिक्षणाधिकारी योजना संजय ससाणे, डॉक्टर शिवा आयथळ, एच आर सी अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर शैलेश कदम, साहित्यिक यशवंत म्हस्के, स्पर्धा समन्वयक प्रकाश दुबे हे उपस्थित होते. यावेळी गंगाखेड तालुक्यातील तेरा शाळेतील त्रेचाळीस बालवाचकांचा सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, ग्रंथभेट व शैक्षणिक साहित्य देऊन गौरव करण्यात आला. तसेच पाच एकल पालक विद्यार्थ्यांना शैक्षणिक किट देण्यात आल्या. शिक्षणाधिकारी संजय ससाणे यांनी वाचनाने मेंदू प्रगल्भ होत जातो, त्यामुळे पुस्तकावर काम करा, आवडलेले पुस्तक वारंवार वाचा, त्याने तुमचे जीवन बदलेल असा सल्ला विद्यार्थ्यांना दिला. डॉक्टर पवन चांडक यांनी एच आर सी संस्था राबवत असलेल्या सामाजिक उपक्रमाविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्पर्धा समन्वयक प्रकाश दुबे यांनी केले, तर सूत्रसंचालन इंदुमती कदम यांनी केले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अर्चना सोमवंशी, रामेश्वर चिंचोलकर, रत्नमाला शेळके, रविकिरण सालमोटे, रोहिणी यानपल्लेवार, सुनीता पाईकराव, सुषमा गायकवाड यांनी सहकार्य केले. कस्तुरबा गांधी विद्यालय गंगाखेड, शिवाजीनगर तांडा, महातपुरी, कोडगाव, गोदावरी तांडा, मरडसगाव, सुनेगाव, इसाद, पोरजवळा येथील जिल्हा परिषद शाळेतील त्रेचाळीस विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साव. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.